नमस्कार मैत्रिणींनो, गावरानी बेत चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंब्याच्या कोयीची सुपारी. आंबा जितका आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे तशीच आंब्याची कोयीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. आपण बऱ्याचदा लोणचं करताना किंवा आपण रस करून कोय फेकून देतो, तसं न करता लोणच्याची कैरी आपण फोडून घेतलेली आहे, त्या कोयी आता आपण स्वच्छ बाजूला करून ठेवणार आहोत. म्हणजे आंब्याच्या कोयीमध्ये इतके औषधी गुणधर्म आहेत, जसे की त्याच्यात खूप प्रमाणात calcium, magnesium, iron, fibre, antioxidant असे खूप घटक आहेत, आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहेत. तुरट रसाची किंचित आम्ल असते, ती पचायला हलकी आणि शरीरात कोरडेपणा निर्माण करणारी आहे. शरीरातील अतिरिक्त ओलावा कमी हो म्हणून अतिसार, उलटी आणि छातीत होणारी जळजळ कमी होते. लहान मुलांच्या अतिसारामध्ये आंब्याची सुकलेली कोय उगाळून दिल्यास अतिसार कमी होतो. असे बरेच ह्या कोयींचे फायदे आहेत. आता आपण ह्या कोयी अशा निवडून घेतलेल्या आहेत, त्यांची साल वगैरे जे जो बारीक पापुद्रा आहे तो बा बाजूला करून घेतलेला आहे आणि बारीक तुकडे आधीच आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता ह्या कोयी आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपल्याला ह्या कोयीची सुपारी बनवायची आहे, तर त्यासाठी आता आपण बारीक तुकडे तर झालेलेच आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता कुकरमध्ये आपली एक वाटीभर आपल्या ह्या कोयी आहेत, म्हणजे जवळजवळ पंधरा कोयी. आता आपल्याला कुकरमध्ये या कोयी आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर आधी आपल्याला एक वाटी कोयींसाठी एक एक ते दीड तांबे आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी दोन चमचे मीठ टाकून घ्यायचे आहे आणि या कुकरला आपण दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कुकर दहा मिनटं तसाच राहू द्यायचा आहे आणि नंतर नंतर कोयी आपल्याला चाळणीमध्ये ओतून घ्यायच्या आहेत. आणि आपण ओतल्यावर बघू शकता तर खूप त्याचं काळं पाणी निघतं. जो काळं कडवटपणा असतो त्या आपल्या पहिल्या पहिल्या कुकरच्या वेळेसच निघून जातो. आता आपल्याला दुसऱ्यांदा परत आपल्याला या कुकरची शिट्टी करून घ्यायची. त्याच्यामध्ये परत आपल्याला तांब्याभर पाणी टाकायचे, दोन चमचे काळं मीठ आणि दोन चमचे आपलं साधं मीठ टाकून परत दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण जर ह्या या परत शिजवून घेतल्या तर कडवटपणा पण निघून जातो आणि खायला एकदम छान लागतात आणि वर्षभर ह्या कोयी जशाच्या तशा राहतात. यांना फ्राय वगैरे करण्याची काहीच गरज नाही आहे. आणि अशा फ्राय जर केल्या तर आपल्याला खवट खवट होऊन जातात या कोयी. आणि जेवणानंतर आपण सकाळ संध्याकाळ एक एक कोयीचा तुकडा खाऊ शकतो. हे अन्नपचनासाठी सुद्धा खूप अशी उपयुक्त कोय आहे. तर ह्या को कोयी मग आपल्याला शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि परत आपल्याला दोन दिवसांसाठी कडक उन्हात आप आपल्या मोठ्या ताटात किंवा परातीत आपण वाळवून घेऊ शकतो. त्यानंतर यांना वरून काहीच लावायची गरज नाही आहे, मीठ किंवा सेंदो मीठ असं काहीच प्रकार लावायची गरज नाही आहे. एकदम छान अशा कोयी आपल्याला तया तयार झालेल्या आहेत. तर.